हॅलो, नमस्ते, कसे आहात? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. आजकाल बरेच लोकांना एक समस्या आहे, ती म्हणजे अहो मुलं अभ्यास करत नाहीत. मुलांचा अभ्यास कसं घ्यायचा, किंवा माझा मुलगा कच्चा आहे, हं? मग ह्या मुलांचा अभ्यास कसं घ्यायचा? अगदी तुम्ही स्वतः हे बदल करून अभ्यास घेऊन बघा, महिनेभरात तुमचे मुलात तुम्हाला बदल दिसेल. अगदी सोपं आहे आणि ॲटलिस्ट चौथीपर्यंत तरी मला वाटते कुठल्याच आईबाबांना आपल्या मुलांना क्लासला वगैरे घालायची गरज नाही. त्यामुळे हे तुम्ही स्वतः करायला पाहिजे. स्वतः आपण मुलासाठी किती वेळ देतो हे महत्त्वाचं आहे. तुम्ही गृहिणी असाल, नोकरी करत असाल, काही असू दे, आपण मुलासाठी किती वेळ देतो. त्यामुळे आज मी तुम्हाला हे सगळे पॉइंट्स अगदी नीट समजावून सांगणार. एक महिन्यात तुमचे मुलांमध्ये फरक पडतो का नाही सांगा मला. पहिले गोष्ट, मुलांवर भरपूर प्रेम करा आणि विश्वास करा आणि त्यांच्यावर तुम्ही एवढं भरभरून प्रेम केल्यावर त्यांना काय होते, त्यांना जरा आत्मविश्वास वाटतो. त्यांना आत्मविश्वास थोडासा त्यांचे तो वाढवा, कमी असला तरी. सहसा मुलांमध्ये आत्मविश्वास असतो, काही मुलांमध्ये कमी असला तर कसं वाढवायचा? असू देत, तो अभ्यासात फार हुशार नसेल पण ड्रॉइंग चांगलं काढत असेल, एखाद काम अगदी उत्तम प्रकारे करत असेल, मग त्याचं कौतुक करा ना. किंवा एखाद दिवस तुम्ही गोष्ट सांगितली ते ती गोष्ट तसेची तशी तो तुम्हाला परत सांगू शकेल, ह्या गोष्टींचं कौतुक करा. त्याच्याशिवाय तुम्ही कौतुक केल्यावर त्याचा माइंडसेट जरासं बदल होते. त्याचं ड्रॉइंग चांगलं असेल, तो छान बोलत असेल, काही असेल, ज्याच्याकडे ज्या गोष्टी आहेत त्याचं जरासं कौतुक करा. बघा हळूहळू त्याचा कॉन्फिडन्स कसं वाढत जाते.
हे पहिला कॉन्फिडन्स निर्माण करणं. मग दुसरं, अभ्यास घेताना त्याचे जवळ बसा तुम्ही. त्याचा तो करत असला की तुम्ही काही करू नका, त्यांना विचारला की सांगितलं की चालेल. किंवा काही मुलांना गरज असली किंवा मुलं कच्ची आहेत म्हणाला, त्याला शिकवायचं असलं, अशा वेळीसुद्धा एक लक्षात घ्या, सगळी मुलं सारखी नसतात. कोणाला गोष्टी रूपानं सांगितलेलं आवडते, कोणाकोणाला सत्य घटना देऊन सांगितलेलं आवडते, म्हणजे रिअल लाईफ. काही मुलांना अगदी समोर ठेवून दाखवलेलं चालते. आता अगदी छोटे मुलांना के जीतले वगैरे, हां, लेस मोर इक्वल, हे तुम्ही फुलं घ्या, पानं घ्या आणि दोन्ही सारखं असलं की कसं हे इक्वल टू आहे, किंवा फुलं पानांपेक्षा जास्त असलं की हे सगळं रिअल लाईफ एक्झाम्पल्स देऊन त्यांना शिकवू शकता. घरातल्या वाटी, भांडे, चमचे काहीही घ्या, भाजी आणलेली, कांदे, बटाटे काहीही घेऊन आपण त्यांना शि म्हणजे काही मुलांना अशा खऱ्याखुऱ्या गोष्टी दिसल्या की त्यांना पटकन लक्षात राहते. लहानपणी हे सगळं महत्त्वाचं आहे. आणि शेवटी मी तुम्हाला हे पण शिकवणार आहे, केलेला अभ्यास लक्षात ठेवायला काय करायचं, तर पण शेवटी सांगणार आहे. आधी अभ्यास कसा करायचा ह्याच्याबद्दल बोलणार आहे. हल्ली हा प्रॉब्लेम का झालेला आहे माहीत आहे का? मेन वाईट वाटून घेऊ नका, पण हल्ली काय झाले, आई बाबा दोघंही आल्यावर मोबाईलवर, मुलाचे जवळ बसून त्याच्याशी बोलायला, त्याचे जवळ बसायला वेळच नाही झालेला आहे. मुलं शेवटी काय अनुकरण करतात. तुम्ही मोबाईल घेऊन बसता, मग मुलालाही मोबाईल हवा असतो. ह्याच्याऐवजी तुम्ही काही पुस्तकं वाचा, तुमच्या आवडीची वाचा कुठली, मग बघा मूल पण स्वतःचं काही गोष्टीचं पुस्तक असेल, काही असेल, अंकलिपीसुद्धा असेल तर घेऊन येऊन बसते. त्याला वाचता येऊ देत न येऊ देत. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, मुलं ही अनुकरणप्रिय असतात, अनुकरण करतात ते. नो डाऊट तुम्ही म्हणाला अहो आमच्या वेळेला आम्ही अभ्यास केले की आता, अहो पण तर मूल छोटं आहे, त्याला कळत नाही अजूनही आईबाबांनी त्या वेळेला अभ्यास केले म्हणून. आता त्यामुळे तुम्हाला मोबाईल बघायचा असला तरी तुमची मुलं घरात असताना बघू नका. मुलं शाळेत गेल्या वेळा तुम्ही तुमचा मोबाईल बघा, मुलांसमोर मोबाईल घेऊन बसू नका. त्यांच्यासमोर आपण मोबाईल घेऊन बसलं की मुलांना पण तोच हवं असते.
त्यामुळे त्यांना लर्निंग स्किल शिकवा. काही एफर्ट्स घ्याव्या लागतात आपल्याला सुरुवातीला, पण हे आपल्यासाठीच आहे. उद्या आपली मुलं मोठी झाली की त्याचा फायदा आपल्यालाच आहे. त्यामुळे आणि काही कॉम्प्लेक्स टॉपिक्स असतात बघा, काही मुलांना तुम्हाला वाटत अहो किती सोपं आहे, तर अहो आपल्याला सोपं वाटते, मुलाचं वय बघा तर केवढंसं आहे, त्याला तर समजते का बघा, त्याचे लेवलमधनं विचार करायला पाहिजे. त्याला सगळे कॉन्सेप्ट्स क्लिअर करायला पाहिजे, अगदी क्लिअर पाहिजे. आता शून्याचं कॉन्सेप्टसुद्धा तुम्ही त्याला क्लिअर, तुम्ही म्हणाला अहो शून्य म्हणजे काही काही नाही माहीत, अहो तुम्हाला मला माहीत आहे, तर मूल छोटं आहे, के जीतला असेल, पहिला असेल, तेव्हा आज मी किती पोळी खाल्ली, एक खाल्ली, दोन खाल्ल्या, आज मी एकही पोळी खाल्ली नाही, मग मी काय खायला शून्य पोळ्या, म्हणजे काही नाही म्हणजे शून्य. असं त्याचे अगदी बारीक सारीक कॉन्सेप्टसुद्धा क्लिअर करायला पाहिजे. कित्येक वेळेला आपल्याला वाटते, शिक्षकांना असेल, आईवडिलांना, हे काय एवढं सोपं, अहो तुम्हाला आम्हाला सोपं वाटते, तर मूल केवढंसं त्याचे वयोमानानं आपण विचार करायला पाहिजे. आणि समजवताना का नाही, हल्ली बरेच मुलांना प्रॉब्लेम येतो, मी बघितले म्हणून सांगते, त्यांना भाषेचा प्रॉब्लेम येतो. तुम्ही त्याला के जीला पहिलीला इंग्लिश मीडियममध्ये घालता, इंग्लिशमध्ये समजत नाही त्याला, घरात तो आपली मदर टंग बोलतोय, कुठली ते घरात बोलतो तो त्या भाषेत ना, म्हणजे आता मराठी आपल्याकडे असलं की मराठी, त्याचे मदर टंगमधनं त्याला समजावून सांगा, कॉन्सेप्ट्स क्लिअर करा, त्याला हवं ते चार्टचा वापर करा, पिक्चर्सचा वापर करा, लाईव्ह एक्झाम्पल्स घ्या, काही घ्या, त्याला ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींमधनं क्लिअर करून सांगा. समजणं महत्त्वाचं आहे. कित्येक वेळेला तर टॉपिकचं काही मुलांना समजतच नाही, मग त्याला तर कसं कळणार हो, मग त्याचा इंटरेस्ट नाहीसा होते. तर त्याला समजायला लागल्यावर का नाही त्याला एवढा आनंद वाटतो, आपलं सगळं गणित म्हणा, काही अभ्यास म्हणा, अगदी बरोबर यायला लागल्यावर खूप आनंद होतो. आता कालचंच एक्झाम्पल मी सांगते. आमच्या नातीला सिम्प्लिफिकेशन, तिला तर बोर्ड मास वगैरे एवढा शाळेत शिकवलेलं समजलं नव्हतं, फास्ट शिकवलं असेल काही असेल. मग मी तिला तर बोर्ड मास लिहून दाखवून कसं आधी ब्रॅकेट, मग ऑफ ऑफ म्हणजे गुणाकार, मग डिव्हिजन, मग हे सगळं तिला एकाखाली एक अक्षरं लिहून दाखवली आणि गणित तिला घालून करायला लागलं. तिनं एक गणित केलं आणि बरोबर झालं, दुसरंही अगदी करेक्ट आलं, तिसरंही. एवढी खुश झाली ती, आजी सगळी गणित माझी बरोबर यायला लागली की करेक्ट यायला लागली म्हणायला लागली. म्हणजे हा काय, हा आत्मविश्वास आपण निर्माण करायला पाहिजे. कधी कधी शाळेतही काय होते, पोर्शन कंप्लीट करायचं असते किंवा बरी मुलं असतात किंवा एखाद्याच्या डोक्यात तेव्हा काहीतरी दुसरा विचार असेल, त्यामुळे त्यांना तेव्हा त्यामुळे हे समजणं महत्त्वाचं आहे. आणि लहान असताना हे आपले घरच्यांचं काम आहे, शाळेत एखाद वेळेस समजलं नाही तरी. आणि एकदम मोठे गोल्स ठेवू नका मुलांसमोर, एस्पेशली मुलं वीक असली तर बिलकुल नाही. तू वर्गात पहिला यायला पाहिजे नाही, आता त्याला पन्नास टक्के मार्क पडताना साठ टक्के पाडायला पाहिजे, मग सत्तर, असं छोटे छोटे गोल्स ठेवायचे आणि त्यांना पुढे न्यायचं. आणि कायम त्यांना काहीतरी काहीतरी इंटरेस्ट त्यांचं निर्माण होईल असं आपण एंगेज करून ठेवायचं. तर काही ॲक्च्युअल एक्झाम्पल्स असतील, कुठे नेऊन त्यांना ॲक्च्युअल दाखवलं तरी त्यांना खूप सोपं वाटते. आणि मुलांसोबत घरी आल्यावर तरी तुम्ही बोला. बोलणं म्हणजे फक्त त्यांना कंट्रोल करणं नव्हे, त्यांच्याशी मुक्तपणे बोला, मुक्तपणे त्यांना जगू द्या. त्यामुळे पहिलं त्यांचं कॉन्फिडन्स निर्माण करणं, त्यांचं इंटरेस्ट बघून त्याचेप्रमाणे त्यांना शिकवायचं, समजवायचं सोपे भाषेत, म्हणजे कॉन्सेप्ट एकदम क्लिअर व्हायला पाहिजे. आणि एकाच गोष्ट समजली नाही ते एक्स्ट्रा अभ्यास द्या त्याला, एक्स्ट्रा अभ्यास करून घ्या. आणि पेरेंट्सचा रोल पण इथे खूप मोठा आहे. ह्याच्या पुढे म्हणाल ओके, आपण अभ्यास केलेला काही मुलांचे लक्षात राहत नाही, त्याला कारण काय? अगदी सोपी तीन कारणं आहेत अभ्यास लक्षात ठेवण्यासाठी करायला. आपल्या लक्षात राहायला पाहिजे ना. पहिलं, व्यवस्थित झोप. छोटे मुलांना झोप व्यवस्थित व्हायला पाहिजे, त्यांचं ती पूर्ण झोप झाल्यावर उठायला पाहिजे. त्यामुळे त्यांना पहाटे उठवून अभ्यासाला वगैरे बसवू नका, पूर्ण झोप होऊ दे. आणि दुसरं, revision. Practice makes a man perfect म्हणतो आपण, त्यामुळे रिव्हिजन परत परत महत्त्वाची आहे. रिव्हिजन केली की लक्षात राहते.
त्याच्यानंतर आलं नाही म्हणून त्यांना मारू नका, काही पनिशमेंट देऊ नका. उलट त्याला जवळ बसवून त्याचे पाठीवर हात घालून प्रेमानं शिकवा त्याला. बघा, त्याला तर समजते आणि समजलं की लक्षात राहते. हे एवढं तुम्ही करून बघा आणि महिनेभरानं मला सांगा, तुमचे मुलांमध्ये हंड्रेड पर्सेंट फरक पडणार आहे. आणि माझं मत विचारलं तर सांगते, पहिली ते चौथीपर्यंत तरी ॲटलिस्ट कुठल्याही मुलाला क्लासची गरज नाही. आई वडिलांनी जवळ बसून रोज एक अर्धा तास, आणि हे पण महत्त्वाचं आहे, रोज एक वेळ ठरवा, ते वेळेला अभ्यासाला बसायचं. ही वेळ ठरलेली पाहिजे, त्या वेळेला आपल्याला अभ्यास करायचा आहे. शक्यतो इवन the place तुम्ही अभ्यासाला बसता ती जागा पण फिक्स राहू देत. देवळात गेल्यावर आपला कसं आपोआप हात आपण जोडतो, तसं study प्लेस असेल, study रूम असेल, तिथे गेल्यावर त्याला वही पुस्तक उघडून अभ्यासाला लागूया वाटायला पाहिजे. एवढं करून बघा तुम्ही, फरक पडतोच. तुम्हाला आणि काही डाऊट्स असले तरी कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला कळवा, त्याच्याबद्दल मी तुमच्या सगळ्या शंका सॉल्व करते. Have a good day.